मित्रांनो, आजचा प्रश्न आहे की म्युच्युअल फंड किती प्रकारचे असतात? तर याच्यामध्ये मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक आहे ॲक्टिव्ह म्युच्युअल फंड, दुसरे आहेत पॅसिव्ह म्युच्युअल फंड. तर ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडमध्ये ज्यामध्ये फंड मॅनेजर स्वतःचा कसब पणाला लावतो. दुसरा असतो पॅसिव्ह, त्याच्यामध्ये म्युच्युअल फंड हाऊस हे इंडेक्सला कॉपी करतात. तर याचबरोबर आणखी काही प्रकारचे म्युच्युअल फंड आहेत जे बेस्ड ऑन ते कशामध्ये इन्व्हेस्ट करतात, तर त्याला इक्विटी म्युच्युअल फंड असतात, काही काही डेट म्युच्युअल फंड असतात, काही हायब्रिड असतात. त्याचबरोबर काही सोल्युशन ओरिएंटेड म्युच्युअल फंड असतात, म्हणजे चिल्ड्रन्स एज्युकेशनसाठी किंवा मुलांच्या एज्युकेशनसाठी किंवा मुलांसाठी जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता तेव्हा ते चिल्ड्रन इन्व्हेस्टमेंट फंड असतात. शिवाय काही रिटायरमेंट फंडसुद्धा असतात. असे जे पर्टिक्युलर सोल्युशन्स आपल्याला हवे असतात त्या बेसिसवरती म्युच्युअल फंडचा कॅटेगरी ठरलेली आहे. तर असे अनेक प्रकारचे म्युच्युअल फंड बाजारामध्ये अवेलेबल आहेत. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला योग्य म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी नक्की एखाद्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचा सल्ला घ्या आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक करा आणि रिस्क मॅनेज करा. Thank you so much.